तुळजापूर तालुक्यातील ऐतिहासिक नळदुर्ग शहरात कंत्राट रद्द करण्यासाठी स्वातंत्र्य दिनादिवशी नगरपालिका कार्यालयासमोर MAHARASHTRA नवनिर्माण सेनेचे एकदिवसीय लाक्षणिक उपोषण.
आहे तुमची?
पालिकेकडून गतवर्षी जवळपास 32 कामासाठी ई निविदा काढली होती. त्यामध्ये 32 कामं एकाच कंत्राटदाराला दिली. वास्तविक पाहता आजच्या तारखेपर्यंत 14 महिने होत आहेत, तरीसुद्धा त्यातले 6 कामं या कंत्राटदारांनी केलेले नाहीत. पालिकेने त्यांना वारंवार नोटिसा बजावलेल्या आहेत, तरीसुद्धा ते कामं पूर्ण झालेले नाहीत. अशामध्ये गेल्या फेब्रुवारी मार्चमध्ये दुसरी निविदा निघाली ती 26 कामाची. त्याच्यामध्ये सुद्धा याच कंत्राटदाराला पालिकेनं कामाचा ठेका दिला आणि त्यामध्ये सुद्धा आत्ता फक्त 3 कामं सुरू आहेत. म्हणजे मॅक्झिमम 22 ते 23 कामं आजच्या तारखेमध्ये सुद्धा सुरू नाही आहेत. म्हणजे एकाच कंत्राटदाराला 57 कामं दिलीत कशी, हा आमचा एक प्रश्न पालिकेला विचारलेला आहे. दुसरी गोष्ट असं आहे की शासन निर्णयानुसार 40, 26 आणि 34 हा कोटा सुशिक्षित बेरोजगार अभियंता, मजूर संस्था आणि पात्र नोंदणीकृत कंत्राटदार यांच्यासाठी शासनाने निश्चित केलेला आहे. त्याप्रमाणे ही निविदा व्हायला हवी होती, तशी झालेली नाही. तरी आमची अशी मागणी आहे की इतक्या दिवसापासून हे प्रलंबित कामं आहेत, हे कामं सुरू झालेले नाही आहेत, त्यासाठी पालिकेने सदरचे कंत्राट रद्द करून फेरनिविदा सुरू करावी आणि प्रभावीपणे आणि गतिमान आणि चांगल्या दर्जाचे कामं होण्यासाठी शासन निर्णयानुसार कंत्राट सुरू करावं, निविदा काढावी, अशी आमची प्रामुख्यानं आज मागणी आहे. त्यासाठी आम्ही इथे एक लाक्षणिक उपोषण करत आहोत.
प्रतिनिधी आयुब शेख, NTV news Marathi, Tuljapur, Dharashiv.